हाय मैत्रिणींनो, मी रुपाली माझ्या RP fashion या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत 24 इंच म्हणजेच लहान मुलीसाठी babyfrock. तर आपल्या फ्रॉकची चेस्ट आहे 24 इंच. 24 इंच, 24 इंच म्हणजेच 24चा चौथा भाग किती येतोय? 6. 6 चोवीस 24, अर्थात अधिक 1.5 इंच म्हणजेच आपली घडी येणार आहे 7.5 इंच. ठीक आहे. आता टाकणार फ्रॉकची पूर्ण उंची 11.5 अधिक 1.5 इंच म्हणजेच 12.5. इथं टाकणार आहोत आपण शोल्डर. शोल्डर आहे 10.5, 10.5च्या निम्मे 5.25 म्हणून आपण इथं शोल्डर टाकलेली आहे 5.25 इंच. तर याच्यानंतर आपण आर्म इथून टाकणार आहोत आपण आर्मोल. आर्मोल टाकलेला आहे 4 इंच. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण इथून टाकणार आहोत गळा रुंदी. मी मागची गळा रुंदी आहे, त्यासाठी मी 2 इंचावरती खुणा करून घेते. 2 इंच आपली गळा रुंदी ठेवणार आहे आणि गळा खोली आपण साधारण अर्धा इंचावरती गळा खोली आपण घेणार आहोत. अर्धा इंच गळा खोली घेऊन आपण तिथं राऊंड शेप देणार आहोत. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण इथून कंबरसाठी 1.5 इंच सोडलेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथून अशी खूण करून घेऊन हे आपण कट करून घेणार आहोत. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण इथून आर्मोल टाकणार आहोत अर्धा इंचावरती. अर्धा इंचावरती टाकून आम्ही राऊंड शेप देऊन घेत आहे. त्याच्यानंतर पूर्ण कटिंग करून झाल्यावर असाच पॅटर्न आपण साडीवरती ठेवून सुद्धा कटिंग करून घेणार आहोत. तो व्हिडिओ स्किप झाला असल्यामुळे तो दिसणार नाही आहे, त्याच्यामुळे हाच पार्ट आपण साडीवरती ठेवून तशाच पद्धतीने कट करून घेणार आहोत. ठीक आहे. त्याच्यानंतर मी 21 इंचाची पट्टी काढून घेत आहे प्लेट टाकण्यासाठी. तुम्हाला कमी जास्त हवी असेल तर त्याप्रमाणे तुम्ही काढू शकता. मी अशा पद्धतीने 21 इंचावरची प्लेट काढून तयार आहे. हा आपण बॅक साईड पार्ट जोडून घेत आहोत. साडीच्या पिसावरती अस्तर जोडून घेत आहोत. आपण हा अर्धा इंचाचा कट मारून घेतला आहे, त्याच्यावरती आपण हे जोडून घेऊन आता आपण हे दोन्ही पार्ट एकत्र करून शोल्डर जोडून घेऊयात. त्याच्यानंतर मी ही 4 बाय 15ची बाहीसाठी पट्टी काढून घेतलेली आहे आणि त्याला साधारण अर्धा अर्धा इंचावरती तुटते मारून चुन्या काढून घेतलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण आता ही 21 इंचाची पट्टी काढली होती ती आपण कमरेला जोडून घेणार आहोत. अर्ध्या अर्ध्या इंचावरती तुडती मारून आपण ती जोडून घेणार आहोत. आणि आता हे पहा, आपण खासपट्टी बटनपट्टी जसं आपण ब्लाऊजला करतो ना त्या पद्धतीने आपण हे करून घेतलेलं आहे, जेणेकरून लहान मुलांना ते डोक्यातून घालायला काढायला एकदम इझी जातं. त्याच्यासाठी आपण इथं काही बटन किंवा हुक लावू शकतो किंवा चेन लावून घेऊ शकतो. ठीक आहे. आणि जेणेकरून ते मुलांना सोपं जातं म्हणून आपण तिथे ओपन ठेवलेलं आहे. आणि ही बाही बघा, छान पद्धतीने अशी आपली बाही तयार झालेली आहे. आणि दोन्ही साईडला आपण ते दीड दीड इंचाची आपण जी शिलाई मार्जिन ठेवली होती तिथे शिलाई मारून फ्रॉक ओके करायचं आहे. तर अशा पद्धतीने हे फ्रॉक आपण रेडी करून घेतलेला आहे. आणि मी हा छोटासा प्रयत्न केला आहे व्हिडिओ बनवण्याचा. जर तुम्हाला प्रयत्न आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much. Thank you.